अकलूज येथील शासकीय रुग्णालय या ठिकाणी गरोदर महिलांसाठी मोफत सोनोग्राफी असून स्वतःच्या वैयक्तिक फायद्यासाठी स्वतःच्या सोनोग्राफी सेंटरची चिठ्ठी देणाऱ्या डॉक्टर, नर्स यांच्यावर कायदेशीर कारवाई करा, आकाश लोखंडे. शासनाकडून गरोदर महिलांसाठी 9व्या महिन्यातील मोफत एक सोनोग्राफी अशी योजना उपजिल्हा रुग्णालय अकलूज या ठिकाणी सुरू आहे. तरी काही डॉक्टर्स स्वतःच्या असलेल्या सोनोग्राफी रेफर चिठ्ठीवरती 500 ते 600 रुपये लिहून महिलांची फसवणूक करत आहेत. त्या संदर्भात संबंधित कार्यालयास तक्रारी अर्ज दिले होते. त्यावर एक समिती स्थापन केली होती. त्या समितीमध्ये काम करत असणारे डॉक्टर्स यांचे प्रायव्हेट हॉस्पिटल आहे. या कारणामुळे ती समिती रद्द करण्यात यावी. काम करत असलेली समिती व डॉक्टर्स, नर्स यांचे चांगले संबंध असल्यामुळे योग्य ती कारवाई होत नाही. जनसामान्य तालुक्यातील बेरोजगार महिला दुसऱ्या शेतामध्ये 150 ते 200 रुपये हजेरीनं काम करत आहेत. असं असताना सुद्धा जनसामान्य महिलांची व कुटुंबाची फसवणूक होतीये. सदरची योजना ही महाराष्ट्र शासन अंतर्गत गरोदर महिलांसाठी मोफत असून संबंधित डॉक्टर्स व नर्स हे स्वतःच्या वैयक्तिक फायद्यासाठी गोरगरिबांची फसवणूक करत आहेत. या संपूर्ण विषयाची सखोल चौकशी करून संबंधित डॉक्टर, नर्स यांच्यावर कारवाई करून निलंबित करण्यात यावे या मागणीसाठी आज दिनांक 11 फेब्रुवारी 2025 रोजी उपविभागीय प्रांत अधिकारी अकलूज यांच्या कार्यालयासमोर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार सामाजिक न्याय विभाग माळशिरस तालुक्याच्या वतीनं आमरण उपोषण सुरू आहे. यावेळी उपस्थित बाळासाहेब कसबे, धीरज जावळे, मनोज जगताप, रोहन शिंदे, गणेश सकट, बबलू लोखंडे आदी उपस्थित होते. या आंदोलनाला माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब सप्ताळे यांनी भेट दिली.